नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळी चालू झालेली आहे, आज वसुबारस आहे आणि वसुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता माझा किचन कट्टा एकदम स्वच्छ दिसतोय, साफसफाई सगळी केलेली आहे किचन कट्ट्याची, भांडे घासले आणि स्वयंपाक झालेला आहे बरं का. स्वयंपाक झाला आहे, माझा नाश्ता पण झाला आहे, जेवायचं राहिलेलं आहे फक्त. आज वसुबारस आहे तर बाजरीची भाकरी, गवारीची शेंग, भात, वरण सगळं केलेलं, नैवेद्य पण दाखवलं आहे देवाला. आणि मी ब्लॉगला सुरुवात केली किती वाजता माहिती आहे का? 11:30 वाजता. आता वाजलेत 11:30. मला दाखवते घड्याळ. 11:30 वाजलेत आणि मी आत्ता ब्लॉगला चालू केलेला आहे. कारण काय माहिती आहे का, रोज तर आता स्वयंपाकाचा व्हिडिओ मी करतेच, स्वयंपाक काय केला आज, काय भाजी केली, उद्या काय भाजी करणार आहे, सगळं दाखवत असतेच. पण आता म्हटलं दिवाळी आल्या तर आपण दिवाळीमध्ये काय पदार्थ करतोय रोज याचा व्हिडिओ बनवायचा. तर आता आज आम्ही करणार आहे करंजा आणि शंकरपाळ्या. तर शंकरपाळ्याचं पीठ मळलेलं आहे, करंजाचं पीठ मळलेलं आहे, फक्त मला करायचे सारणं आणि कळीचे लाडू सकाळी पाकात टाकले कळी, तर ते पण आता लाडू बांधायचेत. अजून काय लाडू बांधायला आले नाहीत. तर बघूया आपण कळीच्या लाडूचं प्रोसेस कुठपर्यंत आल्या. तर इथं आहे बुंदी, म्हणजे कळीचं लाडू करायला इथं ठेवले. तर आम्ही कळी आयती विकत आणल्या, घरात काही ह्या वर्षी नाही केली कळी. तर हे लाडू बांधायला आलेत बहुतेक, मला असं वाटते, कारण की कठीण झालेलं आहे. तर या बाजूला आहे शंकरपाळीचं, शंकरपाळी आणि करंजीचं पीठ. तर पहिला सारणं करून घेणार आहे, तिळाचं सारण आणि सारणात ह्याचं रव्याचं सारण करायचं आहे. तिळाचं सारण करायला तर गुळ लागणार आहे, पण रव्याचं सारण करायला साखर लागते आणि पिठी साखर मी घरात काय करणार नाही आता, कारण की थोडं करायला गेलं की भरपूर होतं आहे. त्यामुळं मी अर्धा किलो साखर विकत आणायला अभि त्याला आता पाठवलेला आहे बाहेर, तर ते घेऊन येईल. तोपर्यंत मी गरा भाजते आणि खोबरं किसून घेते. रव्यात सारण तयार झालं की नंतर मग तिळात सारण करायचं आणि मग लगेच शंकरपाळ्या करायला घेणार आहे मी. तर अभिनय येईपर्यंत मी खोबरं किसून घेते. खोबरं ह्याच्यात आहे, काल सगळा माल भरलेला. तर खोबरं डायरेक्ट ह्या पाटीत भर खिसून घेते, खिसणी इथं आहे. हा बारीक रवा आहे आणि एवढं चिपटं भरून मला बारीक रवा घ्यायचा आहे. आणि हा मैदा आहे, बाजूला ठेवते मैदा, करंजी लाटाय मैदा लागतोय. तर आता रवा या मापानं मोजून घेते मी.
थोडं जास्त असलं तर काय बिघडत नाही, जास्त असावं थोडं, मोजून मापून काय घ्यायचं नाही. कढई तापत ठेवली आहे गवारा भाजायसाठी आणि याच्यात आपण तूप टाकूया. तुपातच भाजून घ्यायचा गरा. कढई जरा तिरकी झाली, सरळ करून घेऊया कढईला. आता हा गरा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आता गऱ्याचा गॅस मी बारीक करते आणि खोबरं खिसून घेते इकडं. बारीक गॅस करूया. खोबरं तर खिसून झालंय बारीक आता, म्हणजे बारीक एकदम बारीक नाही खिसलं. इकडं रवा पण भाजत आलेला आहे आणि पीठ साखर काय त्याला मिळाली नाही दुकानात आणि दुसरीकडनं काय ते आणना झाल्या, जा म्हणलं तर जायना झाल्या दुसऱ्या दुकानात. तर आता मी पीठ साखर घरातच करणार आहे आणि सारण तयार करून होते मग माझं पीठ साखर मिक्स केली की आता खोबरं झालं तर फक्त वेलदोड्याची पूड बनवायची आणि याच्यात घालायच्या. हे झाले की लगेच मी तिळाचं सारण करणार आहे आणि मग नंतर लगेच शंकरपाळ्या. गऱ्याचं सारण करून झाले माझं. ह्यात खोबरं, पिठी साखर, वेलदोड्याची पूड सगळं टाकलं आणि तीळ भाजून घेतले. तर तीळ आता अजून गरम आहेत, त्यामुळे मी गुळ मिसळला नाही ह्याच्यामध्ये. तर हे आता गार होईपर्यंत ठेवणार आहे. असं इथं हे तर तयार झालं आहे, हे पण अजून गरमच आहे सारण, तर झाकून ठेवते इथं. आणि आता मी शंकरपाळ्या करायला घेते. आलं गोल्या.
काय? कोण आलंय? भूक लागली? मग तुला काय म्हणलं होतं सकाळी? शंकरपाळी करायला तेल तापत ठेवलंय आणि गोल आमचा जेवायला घरी आलता, त्याला भूक लागली होती. मग ते दोघं जेवायला बसलेत आणि मी इकडं शंकरपाळ्या करायला घेतलेत.
म्हणजे शंकरपाळ्यासारखे.
हम्म.
बस संपत आहे. ए, मी जिंकलो, मी जिंकलो.
शंकरपाळ्या लाटून दुसरा गोळा घेतलाय आणि इकडे ह्या शंकरपाळ्या तेलात टाकले तळायला. एक घाणा झालाय माझा. मी काय करते, शंकरपाळ्या करत करतच तळते, म्हणजे चिटकून बसत नाहीत. ए, टाकू नको ह्याच्यात. नाही टाकायचं.
ही छोटी आहे.
नाही टाकायचं.
छोटी मोठी नाही.
नाही, एक टाकलंय, तळलंय. हे खाऊन बघ कसं झालंय. धर, बघ कसं लागतंय. गोड लागतंय का? ते गरम आहे जरा, गार होऊ दे. गार झाल्यावर खा.
मला हे दळून दे की, दळून दे की मला हे.
नाही, तसलं घाण तळायचं नाही तेलात. शंकरपाळ्या करून झाल्या आणि इकडं मी मुलांसाठी शंकरपाळ्याच्या पिठाचं बिस्किटच्या आकाराचं केलेलं आहेत गोल आणि इकडं तळाय ठेवलेत. तर ते आवडलं दोघांना. मग अशी एक करून दिलता, अजून कर म्हटले म्हणून केले बघा. ते बिस्किट लय भारी लागते शंकरपाळीचं. आणि गोलून आमच्या आता शंकरपाळ्या चाकून फोडून खाल्ले ते. एवढ्या शंकरपाळ्या खराब झाल्या ते वेर चाकून फोडून खातोय. हा, कसं फोडून खाल्लं दाखव बरं चाकून मगाशी. इथे सगळा राडा केलाय, शंकरपाळ्या फोडून खाल्ले त्या. पडशील खाली, भरणी फुटल काचाची. आता शंकरपाळ्या पण करून झाल्या. लाडूचं काय हालत बघायचं तिकडं. जर झालं असलं तर बांधणार आहे लाडू आता. आणि इकडं होतंय. शंकरपाळ्यावर उचलून ठेवलेत आणि सारण करायला घेतले तिळाचं. तीळ पूर्ण गार झालेत आणि गुळ मिसळलाय. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सारण करणार आहे. इकडं तर काय झालेलं आहे सारण सकाळी गऱ्याचं. मगाशी शंकरपाळ्या करून झाल्या आणि थोडा वेळ आराम केला आम्ही, गोलू, अभिज्ञा तिघांनी. अभिज्ञा थोडा अभ्यास घेतला. नंतर आता लाडू बांधायला आलेत कळीचे. तर कळी किती सारखी बारीक आहे बघा. ही कळी आम्ही विकत आणलेली आहे, घरात नाही केली. यावर्षी विकत आणायचं म्हटलं. तर आता ह्याचे लाडू बांधते. एकदम मोकळी कळी झालेली आहे सुळसुळीत.
आणि गोलू माझ्यापाशी येऊन बसलाय मला मदत करायला. मदत करणार मला? लाडू करणार आहे तू? नाही मग का बसलाय जवळ माझ्या? बघायला बसलाय वय. गोल्या बघायला बसलाय लाडू कशी करत्या. कोण तर पाहिजे की देखरेख करायला, है नाही? गोल्या असं कर जरा, हात उलताना हलव.
सुटली तर नाही जा कचरा
गोल करून तिथे करंजी.
जा, कोण आहे बघ जा, कोण आहे?
चल तिकडे येतो का? चल की. नाही नाही येणार. का का? चल की, चल की. आर्यन दादा आहे तिकडे खेळायला.
आर्यन दादा आला ना बाहेर.
हे असं पडलं या. हे सरक ना.
मैत्री.
मैत्री.
मैत्री, मैत्री नाही.
मैत्री.
लावून.